शिस्तीत आणि मस्तीत स्लोगन असलेल्या खापर्डे बगीचा स्थित असलेल्या न्यू आझाद हिंद गणेश मंडळाने बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी केली आहे. amravati जिल्ह्यात सर्वात मोठी गर्दी विसर्जन वेळी होत असल्याने या मंडळाचा विसर्जन सोहळा सर्वात शेवटी आयोजित करण्यात येत असतो. बाप्पाच्या दर्शनाला विदर्भातून लांबवरून भाविक दाखल होत असतात. यावर्षी राजमहालाची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. साधारणतः 22 फूट उंच विदर्भाच्या राजाची मूर्ती राहणार आहे. मंडळ वतीने अनेक सामाजिक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक दिनेश बुब यांनी आमच्या सिटी न्यूजकडे या कार्यक्रमाची माहिती स्पष्ट केली आहे.
आम्ही दरवर्षी आमची थीम अशी आहे की विदर्भाचा राजा, राजा कुठे बसतो तर राजमहालात बसतो. तर दरवर्षी आम्ही विविध प्रकारचे काल्पनिक राजमहाल बनवतो आणि त्या राजमहालामध्ये बाप्पाचं एक विलोभनीय असं दर्शन होतं. राजदरबारामध्ये भक्तांना, भाविकांना बसण्याची सोफ्यापासून तर उत्तम अशी व्यवस्था असते. शेकडोनी लोक त्या ठिकाणी बसू शकतात. त्यांचे पिण्याच्या पाण्याची, चहाची, जे काही आम्ही भाविकांकरता चांगल्यात चांगली व्यवस्था करता येईल ती आम्ही करतो. आमचा कटाक्ष असतो की आम्ही स्वच्छतेचं पालन केलं पाहिजे, प्रसन्न वातावरण असलं पाहिजे आणि नागरिकांना, भाविकांमध्ये बाप्पाबद्दल कुठल्याही भेदभावपूर्ण वागणूक न देता सर्व लोक त्यांना बाप्पांचं दर्शन जवळून घेऊ शकेल, त्यांच्या जवळ जाऊन फोटो काढू शकेल, अशा प्रकारचं एक वातावरण निर्मिती करतो. 12ही महिने कार्यरत असणारं आमचं मंडळ असल्यामुळे भाविकांचा खूप मोठा ओढा हा मंडळाकडे असतो.
दरवर्षीपेक्षा आपण काय नवीन केलं आहे यावर्षी?
यंदा आम्ही जे आमचे वर्षभर उपक्रम चालतात, सामाजिक उपक्रम, जे लोकांच्या खूप कामाच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा त्यांना अडीअडचणीमध्ये लाभ मिळेल असे जे आमचे उपक्रम आहे, ते उपक्रम आम्ही फारसा गाजावाजा न करता, प्रसिद्धी न करता करत आलो आहे. याही वर्षी त्याची प्रसिद्धी न करता परंतु त्याची माहिती लोकांना व्हावी, जेणेकरून एखाद्या अडीअडचणीमध्ये असलेल्या माणसाला रक्त नाही आहे, एखादं क्रिटिकल किचकट काम आहे, महिला विषयानं आमची जी हेल्पलाईन आहे, एखाद्याला ऑपरेशन पाहिजे, दुर्धर आजाराचं ऑपरेशन आहे परंतु त्याच्याजवळ पैशाची सोय नाही आहे, योग्य मार्गदर्शन नाही आहे, असे जे अनेक आमचे उपक्रम आहे आमचे बच्चू भाऊचे, त्याचं या ठिकाणी प्रदर्शन राहणार आहे आणि त्याच्यातून ज्यांना ज्यांना जे आवश्यकता आहे ते त्यांचे नंबर्स वगैरे घेऊन जातील. आणि हे सगळेच्या सगळे आमचे जे उपक्रम आहे ते निःशुल्क चालतात, त्याच्यामुळे त्या लोकांकरता ते अत्यंत उपयोगाचे आहे. हे वैशिष्ट्य राहिले आहे.
बाप्पांची मूर्ती किती फुटाची आहे यावर्षी?
यावर्षी दरवर्षी आमची कमी जास्त 21 ते 22 फुटाची असते, याही वर्षी त्याच याच्यात आहे. आता मागचं सिंहासन वगैरे एकदम अंतिम घटकेमध्ये लागते, त्याचे मेजरमेंट नाही आहे, परंतु भव्य अशी मूर्ती राहील.